नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज म्हणत असताना की आज रानातले व्हिडिओ नाहीत, आज तर घरातच दिसत आहे. हा, कारण की रानात थोडे कामं कमी आहेत, खुरपणी काय अजून चालू झालेली नाही आहे. त्याच्यामुळं म्हटलं गिरायकांचे थोडे ब्लाऊज होते, ते ब्लाऊज शिवून देते, कारण की मग नंतर रानातले कामं आले की मग ब्लाऊजला जास्त हात नाही लागणार. ज्यावेळेस रानातले काम नसेल त्यावेळेस शिवावंच लागतात. कधी कधी असं होतं की रानातलं काम घाईवर येतं आणि ब्लाऊजसुद्धा गिरायकांचे घाईवर येतात. काही सणवार जर असला तर द्यावाच लागतं, त्याच्यामुळे मग धावपळ होते. पण आता निवांत आहे, म्हटलं शिवून तरी ठेवावा. आणि आमचं असं झालं आहे की जे ब्लाऊज शिवतात त्यांचं दरवर्षी नवनवीन डिझाईन येतात आणि दरवर्षीच नवनवीन शिकावं लागतं आहे. जसं शाळेतल्या मुलांना कसा अभ्यासक्रम बदलला की वेगवेगळं शिकावं लागतं आणि दरवर्षी वेगळ्या वर्गात गेलं की वेगळा अभ्यासक्रम भेटतो. तसंच आहे आमचं. नवीन नवीन तर काय साध्या ब्लाऊजवरून डिझाईनचे ब्लाऊज आले, नंतरून फुलबाही आली, आता तर काय प्रिन्सेस कट आला आहे आणि आता तर काय नवीनच ते अरीवर्क आलेलं आहे. पहिली डिझाईन शिकूस तर आणि शिवूस तर तर ती डिझाईनसुद्धा बदलते आणि नवीनच डिझाईन येते. त्याच्यामुळे मग आता हे शिकण्याचंच काम चाललेलं आहे. आता हा गोल गळा आहे आणि गिऱ्हाईकांना गोल गळ्यातच डिझाईन पाहिजे होती, कारण की ते जास्त फॅन्सी काय घालत नव्हते आणि लग्नाचा ब्लाऊज असल्यामुळे त्याच्यामुळे थोडं लग्नकार्यात असं घालतात पण, त्याच्यामुळे मग ह्या अशी डिझाईन केलेली आहे. आणि आता याला मी पॅच लावणार आहे. याला लावला तरी चालतो, नाही लावला तरी चालतो. त्याच्यामुळे आता माझ्याकडे एवढे सारे आहेत, तर याला जो सूट होईल तो लावणार आहे मी. आता सगळे ठेवून पाहते की कोहरी लावू का गोल लावू का छोटा पण आहे मोठा पण आहे. त्याच्यामुळे मग आता ही गिऱ्हाईकाची आवड आहे, त्यांनी लावण्याकरता सांगितला होता, म्हटलं मग आता लावून देते. आणि याच्या आधी तर काही गोल गळा चौकोन गळा हे दोनच गळे चालत होते, पण आता एकीच्या अंगात पाहिलं की मग तिच्या अंगात असा ब्लाऊज डिझाईनचा होता, मग आम्हाला तसं पण शिवायचं आहे. आणि हे काय होतं म्हणे की टेलरिंग बायकून जर चुकलं एखाद्या शिवणारीकून, तिथं काहीतरी वेगळंच लावलं की झाली डिझाईन, तसाच हा प्रकार आहे. त्याच्यामुळे याला अख्खं ब्लाऊज कापायचं, कापड कापून थिगळं थिगळं जोडल्यावानी करायचं आहे. आता हा पण साडीतलाच काठ काढलेला आहे आणि त्याला जोडलेला आहे. झाली एक प्रकारची ही डिझाईन.
आता हा वाला पॅच लावणार आहे, कारण की हा उठून दिसत होता. आणि आता मी ह्या गमनी चिटकवणार आहे. हा शिवता पण येतो आणि चिटकवता पण येतो, पण शिवलं की एक होतं, याचे जे खडे राहतात स्टोन ते निघून येतात सुईबरोबर, त्याच्यामुळे चिटकवलं की मग निघण्याचं काही भीती नसती. आणि ह्या गमनीसुद्धा निघून नाही येत, आपण किती जरी ब्लाऊज धुतला तरी निघत नाही. आणि आणि आता जिकडे पहा तिकडे आरीवर्क आरीवर्क असंच फॅशन निघालेली आहे. त्याच्यामुळे मला आरीवर्क येतं, पण मला डोळ्याचा नंबर असल्यामुळं मी काही एवढं गिऱ्हाईकांचे घेतच नाही. पण आता येतं आहे म्हटल्यावर दुसऱ्यांच्या अंगात पाहिलं की आपल्याला असं वाटतं मी कधी घालणार आणि कधी डिझाईन करणार, त्यामुळे मग आता हे माझ्याच ब्लाऊजवर मी डिझाईन करीत आहे. आणि याचं बारीक काम राहतं, कारण की एक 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 मणी जोडावा लागतो आणि डिझाईन पण बनावं लागते, त्याच्यामुळे ह्या ब्लाऊजची शिलाईसुद्धा जास्त आहे. डिझाईन करण्याकरता जास्त वेळ लागतो, दिवस पण लागतात. आता हे मला जवळजवळ दुसरा दिवस आहे, हे काय मी कंटिन्यू केलेलं नाही आहे, जसा वेळ भेटन तसं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मला दोन दिवस लागलेत. आता इथून पुढचं पाहू किती दिवस लागतात, का होतंही नाही पूर्ण, कारण की याच्या आधीसुद्धा मी एक ब्लाऊज असंच केलं आणि अर्ध्यातच सोडून दिलं, कारण की डोळ्याला त्रास व्हायला लागला की मग सोडून दिलं. आणि आता बघते, आता ही डिझाईन चालू केलेली आहे. आता ही असेच मनी मनी एका लाईनमध्ये लावून मी गोल गळा कंप्लीट करणार आहे. आता मी ही डिझाईन खूप साधी घेतलेली आहे, पण याच्यात खूप भारी भारी नवनवीन डिझाईन आलेले आहेत. काही तर नवरीसुद्धा ह्या ब्लाऊजवर काढतात, लग्न लावण्याचा विधीसुद्धा ह्या ब्लाऊजवर अशा मण्यांच्या डिझाईननी कोरून घेतात, त्याच्यामुळे त्याची शिलाईसुद्धा जास्त असते. आता मी हा गोल गळा तयार करून घेतला आहे आणि जे कडेने मला एका साईड आड साईड मणी लावायचे त्याची मी रेष आखून घेते, कारण की मग ह्या अंतरावर मला लावता येते. आणि असंच मी गोल गळ्यालासुद्धा आखून घेणार आहे. आणि आता हे तयार झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. आता गळा तर झाला आहे पूर्ण, पण आता बघू बाही व जे पुढचं गळ्याचं काम आहे ते मी कधी करीन. आणि माझी जर जर्नी व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर व जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.